मत का नाही तुम्हाला?
कसा करमेल?
काय प्लॅनिंग? चला हिंडाय बिंडाय.
चला.
काय?
चला मी येतो.
अरे हे लहान पोरांचं काम नाही. लहान पोर.
अरे नको केलं इरी बिरी दमवलं तर.
हा, दम दमला बिबास म्हणजे.
मग
फुकट उचलून आणायला लागेल तुला, नको.
मग राईट.
नाही, मला यायचंच आहे, काय करा.
ए क्या रे आलास तू? तुला सांगला नको येस.
ए आता आला तर घ्या.
हे आला तर घ्या जाऊन.
चला. परत
हे कुठे जातोस तर लवकर जाऊन या, मला ॲटमनी भेटायला बोलवलाय. ए पावा हो, फोन आला तर परत सांगताच नको का फोन ठेव असा. हा, कुठं जायचं आता? चला पटकन जाऊन या, चला पटकन.
ए तुम्हाला जायचं तर जा, मी जातो घरी, मला काम आहे.
अरे नको ना, चल चल चल
नाही जातो मी आता.
चल.
चल.
जातो ना मग.
चल.
परत दिसू नको भाऊ. हा आमच्या
आले खडका का खडका का करा येवाच नाही. ते आलं, आता नाही चालत, ताकदच नाही होय.
जा थोडा राहिला आहे तसे चल. चल. आला रे दमतो काय?
उठाइए ना, उठाइए ना.
जाऊन दे, मरून दे. फोन आला ॲटमचा, मला बोलून देस का तसं बोलेल नाही. हॅलो ॲटम, जानू काय चाललाय? हा चालेल ना. हो, कधी येशील भेटायला? हा हो ना, चालेल ना. हा काय मग बाकी बेस ना? हा पण काय नाही, असंच मी आलो इकडे हिंडायला.
आपण
ही पण ही पण किती ही पण हे लोक.
धावला मेला कुत्राच आता बे.
मगाशी म्हणून धावस, आता काय धावलास? हा.
ए रे, तुला काय नाही माहित रे?
आलास ना.
हो, जाम वाढलीशी.
अरे अरे सगळं तर ठीक आहे, पण एक जण कुठं आहे? सरजा कुठं आहे?
तो सांगत होता ना का माझ्या आटम कॉल करणार आहे, मग आटमनी भेटा बोलला तर त्या आटमशी का बीज झाला त्या तिकडे वाटायला सुरू आता.
हम्म. हो तसाच वाटत आहे, दिसय नाही तो.
मग
असून तर बेस पाहून खा, नाही कुठं बकराच्या लेंड्या खासा.
मग आम्ही येडा आहेत ना बकराच्या लेंड्या खायला.
ए होय, खालची काय खाता? ही वर पाहा ना किती आहेत. एक जण जा वर चेंगा.
अरे तू चढ झाडावर, मी चढलो ना तर वरच अटकून राहतोय.
असा अरे मी पण नाही चढत, मी वीस वर्ष आधी चढेल ना झाडावर, तर क्रेन बोलवला, क्रेनने उतरलो.
मग हा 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 हे केलंच मग केलंच.
मग काय? ए अरे तू चढ चढ चढ.
चढ रे.
पाहिलं ह्यांची चेंगायचं नाही तर कारणाच राहते. आता मला स्वतःला चेंगा लागल. बुटा काढून ठेवून दे, फाडतील बिडतील.
अरे चढलास. हे हे ऐकून खाली, हे ऐकून हे ऐकून भरमसाठात पाय, हे ऐकून हे ऐकून हे ऐकून हे ऐकून.
सांग पटकन पाडायला.
सांगायला तर नाही, सांगायला पुढं पुढं पाडतील गप खा ना. अरे मला ठेवताना आखी उरकवसाल तुम्ही तर मी काय खाव?
अरे बास झाली बास झाली, उतर उतर. अरे भरमसाठ पडली खाल, उतर रे.
तर रे.
मेल्याशी मला ठेवली खा ना.
अरे काय बदलला ना?
हो ना, अरे ढपकनचा आवाज आलाय.
चल तर हा पडला
हो हो चल चल चल. पडला मेला का काय काय हा पडला. बाबा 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 बाबा.
पलटव पलटव उचलून असा पलट. ए थांब ना थांब ना थांब ना, पहिले असना पाय ना खिशेत तिचे घेव
अरे तुला असं पडलाय, मेलाय का का जिवंत आहे? पाय पहिला जाव
कर उलटा.
कर चक्कर आहे का गेलाय? असं चेक करायचं का?
हन
अरे असा चेक करायचा.
आहे ना जिवंत.
मामला थोडा गंभीरच आहे रे, गंभीरच आहे.
आ ते तोंडावर थुकायचा बरण.
लावलास चुकायचा बी का नाही, याला उचलून पहिला घरी घे.
हा हन उचल तिच्या तिचे परत. ए थांब थांब, अरे जी बुटा मका राहिली ना.
हा थांब, आणतो आणतो आणतो.
चल तिच्या आईची तिचे.
इथून इथून भंगला का काय? इकडून उचलूनच नेला आणि तिकडून उचलूनच आणला.
अरे ते जाऊन दे म्हणून तिकडं, तू होतास कुठं? हा
अरे सगळा तुझ्यामुळे झालाय. आता तू राहत असता तिच्या यासंदीवर नाही का चढतास?
हा काय नाही जानू, हे इकडं पोशां बडबड करत आहेत. हम्म काय नाही ना जानू.
काय रे पाहिलास ना कसा आहे काय तरी पाहिला कसा फोनवर बोलतोय अजून धर.
हा फोनवर तिच्या आईचा
हा अरे एखादा एखादा माणूस मरल तरी हे फार आखी फोनवर
मग काय
नाही काय ते असाच ना.
जातील.